पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
महापालिकेची घोडदौड सुरू झालेली आहे, पक्षप्रवेश पक्षप्रवेश होत आहे. काय सांगाल, भाजपला यश प्राप्त होणार का? काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी वसई विरार शहर जिल्ह्यात आपण बघत असाल तर दोन हजार चोवीसला आपले तीन आमदार निवडून आले, आपले खासदार निवडून आले आणि त्यानंतर जी विकासाची गंगा खऱ्या अर्थाने या वसई विरारमध्ये अवतरलेली आहे. कुठेतरी लोकांना असं वाटायला लागलेलं आहे की भारतीय जनता पार्टी हा एकमेव पर्याय आहे वसई विरारच्या विकासासाठी आणि त्यावरतीच विश्वास ठेवून आज दीपालीताई जाट आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टी ही एक परिवार हा एक आहे आणि ह्या परिवारामध्ये यांनी आज आमच्यासोबत ते सदस्य म्हणून आलेले आहेत. अशा अनेक सदस्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही स्वागत करतो आणि आम्हाला खात्री आहे जो विश्वास या कार्यकर्त्यांना इथल्या जनतेला वाटत आहे की भारतीय जनता पार्टी हा पर्याय आहे, तर तुम्ही पाहत आहात आमदार ज्या पद्धतीने काम करत आहेत, खासदार ज्या पद्धतीने काम करत आहेत, म्हणजे अगदी फक्त मी नेहमीच बोलते की गटर मीटर वॉटर ही लोकांची आवश्यक गरज नाहीये. आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण असताना आपल्या वसई विरार मधलं निवडणूक जी होते ती तुम्हाला आम्ही पाणी देऊ, तुमच्यासाठी आम्ही रस्ते करू, तुमच्यासाठी आम्ही गटर करू, ह्याच मध्ये आपण अडकलेलो आहोत. या पुढेही काही कामं असतात. आज आम्हालाही ह्या निवडणुकीला सामोरं जाताना पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलावं लागते, रस्त्यांच्या प्रश्नाबद्दल बोलावं लागते, कारण खरं आहे वास्तवामध्ये अजून आपल्या या वसई विरारचा विकास झालेलाच नाहीये. नावापुरता इथे फक्त विकास होता. मी नेहमीच सांगते, दोन हजार नऊ ला महानगरपालिका अस्तित्वात आली, त्याच वेळेला नवी मुंबई महानगरपालिका अस्तित्वात आली, मीरा भाईंदर अस्तित्वात आली. तुम्ही त्या महापालिकेचा झालेला विकास बघा आणि त्याची तुलना तुम्ही इकडे महानगरपालिका वसई विरारशी करा, तर तुम्ही इथे बघाल तर इथे अनधिकृत बांधकाम आणि सगळा लोकांच्या वरती असलेल्या गैरसुविधांचा बोजवारा इकडे वाढलेला आहे, दुसरं काहीच झालेलं नाहीये. आज रस्त्यांची तुम्ही अवस्था बघत आहात. लोक विचारतायत की एक वर्ष झाले तुमचे आमदार आहेत तर रस्त्यांचं काम अजून का नाही झालेलं आहे. तर मी सांगण्यासाठी इथे तुम्हाला मला खरंच वाटतं की महापालिकेमध्ये ही कामं गेल्या पस्तीस म्हणजे ज्यांनी नगरपालिका महानगरपालिका अशी सत्ता उपभोगली त्यांनी पस्तीस वर्षात काय केलं? इकडे कोणता रस्ता व्यवस्थित कॉन्क्रीटकरण केलेला आहे? तुम्ही रस्ते बघाल तर वर्षानुवर्ष, वर्षातून एकदा मॅरेथॉन आली की तिकडे कुठेतरी लिपापोती करायची, कुठेतरी खड्डे भरायची, हीच कामं आतापर्यंत करत आलेत. पण मी तुम्हाला आज आश्वासित करू इच्छिते की वसई विरार महापालिका क्षेत्रातला खरा विकास भारतीय जनता पार्टी करणार आहे. इथले रस्ते येत्या काळात कॉन्क्रिटीकरण होणार आहेत. जे खड्डे आता पडलेले आहेत, दुर्दैवाने असं आहे की वरुण राजा अजूनही सहा महिने कंटिन्यू पाऊस सुरू होता, कुठेतरी आता गेल्या दहा पंधरा दिवसात पाऊस थांबलेला आहे. त्यामुळे आता नोव्हेंबरच्या तीस तारखेआधी या संपूर्ण क्षेत्रात जे खड्डे पडलेले आहेत ते प्राथमिक स्वरूपामध्ये खड्डे बुजवले जाणार आहेत. येत्या काळामध्ये संपूर्ण क्षेत्रामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते होणार आहेत. सुसज्ज असं हॉस्पिटल महानगरपालिकेचं आचोळे येथे साडेचारशे बेडचं तयार होत आहे. चार आरोबी जे आहेत, म्हणजे ट्रॅफिकची समस्या ही वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठी आहे. त्याच्यावरती आजपर्यंत कोणी विचार नाही केला, पण आमच्या आमदारांनी चार आरोबी जिकडे पास करून घेतलेले आहेत आणि येत्या नजीकच्या काळात हे आरोबी सुद्धा सुरू होणार आहेत. अशी अनेक विकास कामं आहेत. रिंग रूटचा विकास होणार आहे. आजच तुम्ही पाहिलं असेल की आमच्या आमदारांनी नालासोपारा पश्चिमेला एका ग्राउंडच्या जागेचा त्यांनी शुभारंभ केला. असे अनेक भूखंड आहेत जे लोकांच्या सोयी सुविधांसाठी आरक्षित केलेले होते, पण त्या भूखंडांचा नको त्या ठिकाणी वापर केलेला आहे. ते लवकरात लवकर शासन प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही तिथे जनतेच्या हितासाठीचे जे काही उपक्रम असतील ते राबवण्यासाठी पुढे येणार आहोत. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी वसई विरारमध्ये पर्याय म्हणून समोर आलेली आहे. आमचा प्रत्येक उमेदवार हा कार्यकर्ता आहे. तो कार्यकर्ता अनेक वर्ष जनतेचं काम करून जनतेतून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे येत्या काळात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नगरसेवक बनतील. कोणताही दगड इकडे निवडून येणार नाही, कारण गेल्या कार्यकाळात दगड निवडून आल्यामुळे त्या दगडांना माहिती नव्हतं की त्यांची जिम्मेदारी काय आहे. त्यामुळे वसई विरारची ही अवस्था आहे. मी आज या माध्यमातून पूर्ण जनतेला, वसई विरार मधल्या सगळ्या जनतेला आश्वासन देते की भारतीय जनता पार्टीवरती तुम्ही विश्वास ठेवलेला आहे, तो पूर्ण विश्वास ठेवा. केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. ज्यावेळी आपल्या हातात महानगरपालिका येईल, ट्रिपल इंजिन सरकार होईल, त्यावेळेला ताकद वाढेल आणि ह्या वसई विरारचा विकास झालेला असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.